बघा, नवरा म्हणणारा बायकोला कुठं न्यायचं म्हणल्यावर नेत नाही, तर कुठं जायला नको, यायला नको, मला गाडी येत नाही म्हणायचं. आणि भावासंग गाडीवर बसून कसं जावं वाटतंय? हा, भावासंग फिराय पाहिजे, हाटेलात खाया पाहिजे. आणि बायको संग का टोचतय काय? हा, आणि भाऊजी बी टोमणं मारतात, तुला नेलं तुला नेलं. अव नवऱ्या न्यायचं मला ना, दिरानं नेलं हे मान्य आहे मला, मी म्हणत नाही की तुम्ही नेलं नाही, पण नवऱ्यानं न्यायचं, नवऱ्यानं माझ्या संग यायचं. मी एवढ्या विनवण्या केल्या तरी नवरा आला नाही माझ्या संग. आता भावासंग दोनदा तीनदा प- पुरी भाजी काय खाताया? हा, वरपू वरपू खाताया का दुसऱ्याच्या पोटात दुखतंय असं वाटतं का तुम्हाला? मला काय सकट होत नाही, उलट खावा तुम्ही, आनंदित राहावा, तुम्ही दोघं भाऊ भाऊ चांगलं राहावा, मला काय घेणं देणं नाही. तुम्हाला बायकोची किव येत नाही, माया येत नाही. तुम्हाला कसं आहे, तुमचा भाऊ पाहिजे, फक्त भाऊ, तुम्हाला दुसरं काय सकट नको. भावाला वाटतंय भावाला पाहुणे पाणी लावलं तर आपल्याला गाडी येईल, पैसा येईल, इकडून तिकडून हात ला हात भार लागल, म्हणून भाऊ तुम्हाला जीव लावतोय. बायको ती बायकून भाऊ ती भाऊच असतो, हे तुम्हाला अजून बी कळू द्या. तुमच्या अजून टकुरीत आलं नाही, पण अजून येऊ द्या, मी म्हणते एवढं ध्यानात ठेवा. कारण भाव किती स्वार्थपणा साधतो. भावाला काय आपलं झालं तर बाद झालं. हा, भावाला काय सकट नाही. भावाला वाटतंय बुलट आणावं, बायकोच्या विरोधात जाऊन मला बुलट आणून द्यावावी, म्हणून भाऊ तसा करतोय. म्हणून तुम्हाला भाऊ क- हाटेलात मिरवल, कुठं टुलटेकला अजून आट्यावर टुलटेकला गेलं तुम्हाला नेलतं का व? हा, ही विसरू नका. लगेच भावानं थोडं फुलवलं की भावासारखं फुलताया. हा, कुठं म्हणलं पै पाहुण्यात उगा भांडणं करायची म्हणून, तर पण माझ्या बी हिडीवात मलाच तशी बोलते ती. काय करायचं ग, बसते आपली माझी बी ज- वाढते ती म्हणून मी खाटावर बसली, रुसले फुगले म्हणते ती मला. ह्यांच्याकडे सवय नाही मला रुसायची फुगायची. माझी मी आपली गप बसली होती. का नुसतं लचालच बोलायचं का पै पाहुण्यात? तिचा चुलता काय ना आपला चुलता काय, पण नावं ठेवून घ्यायचं नाही. ह्यांना कसं आहे, लोकांची इज्जत घालवाय तेवढी येते, तसलं लय माणसं हुशार आहे ती. आ, ही घर किती पडलंय, ही खिडकी लागत नाही नीटनीटकी. ही खिडकी कशी आहे बघा, दगड लावले ती किती मोठा, ही टेवला लागलाय घराला, ह्याला नाही काटक लावले ती लाकडं पत्र्याला, ही बादरी बादली ठेवली इथं पाणी गळतंय म्हणून. तरी बी त्यासनी वाटतंय बुलेटच घ्यायचे, बुलेटच घ्यायचे. इथं कसं आहे, ही टेवलं लागलंय, अ, काही ठिक्यावर कसं ठेवलंय बघा, ठिक खाली हातरून त्याच्यावर ठिके ठेवली आणि ठेवले सगळे खालनं टेवला लागतोय, ही होतंय.
बघा इकडं मोटर ही कशी ठेवली आहे बघा, ही पाट्या ही नीट नीट का, कारण घरच नाही तर आपल्याला कसं ठेवायचे ह्याचं कोड पडतं या. बघा हे सगळा म्हणजे लाकड सगळी कुजून गेले, ती पत्र पाक फुटत आले ती. बघा हे कसं आहे बघा, सगळं काळ भंगार हे पत्र झाले. तर किती दिवसाचं पत्र आहे तर आ लाकड पाक कुजले ती. ह्याला आम्ही ती का म्हणते खडू वाढलाय मुंग्याचा म्हणून राहिलं या जरा तरी, नाहीतर पाक घेऊन झालं. कसं वा दिसतंय बघा तुम्हाला, कसं झालं हे घराचं. नुसतं घर एवढंस वाटतंय माणसाला, मस्त घर चांगलं आहे, पण ही एखाद दिवशी बोकांडी पडले का नाही तेव्हा कळल, तवर काय करणार आहे ह्यांचा ह्या माणसासनी. आणि तवर ही माणसं काय म्हणते की पैशानं नाही झालेले असतात, ह्यांना पैसा पाणी नसणार, नुसती ही होणार, माझ्यावर कर्ज झालंय आता घर बांधायचं नाही म्हणणार. म्हणून तर मी म्हणते बुलेट घेऊ नका, बुलेट आली की कर्ज वाढतं. ही घर आपल्याला झालं तर आपल्याला घरात राहायला येतं. पावसाचं ही पावसाचं आता वातावरण झालं, आता पाऊस आखाड महिना संपला की पाऊस मोठा येतो हाय का नाही. मग पावसा पाण्यात ह्या घरात राहायला येतंय का? त्या घरात पळायचं का ह्या घरात पळायचं? ह्या घरात आपण हे लसूण राहतोय, कपडे राहते ती, बेड हाय, काय म्हणून नसतं ह्या घरात. हा ही ठिकडी राहते ती, बगुली राहते ती, चपल्या ही किटल्या म्हणजे राहतंय की आपलं जनावराचं हे सामान ह्यात. का सगळे एका खोलीत बसेल का? झोपाय सकट जागा पुरायची नाही तुम्हाला सगळे एका घरात ठेवल्यावर. त्यासनी वाटतंय काय मजाच आहे या. त्यांना बुलेट घेतल्यावर काय त्यांना आता अनपान लागायचं नाही काय नाही. नको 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 जीव झाला ह्या घरात राहायलाच नको. आणि एवढं माणसाने यायला लावलं या. ह्यासनी काय वाटतं या बुलेट घेतले की आपण काय जग जिंकले वाटतं या. मी हिच्या नाकावर टिचून आणणार म्हणते ती, कसं नाकावर टिचून आणताय मी बी बघते आता ह्यासनी. मी बुलेटच आणून देत नाही, कारण ह्या माणसासनी मला अजून काय म्हणते ती की तुला बुलेटवर बसायचं नाही का? नाही बसायचं मला बुलेटवर, बसू वाटेल तेव्हा बसल, पण आधी घर बांधायचं. तुम्हाला तर सुखासुखीने गाडी घरी आणायची असली तर अगोदर घर बांधा. तुम्हाला वाटतंय कानातलं केलं म्हणून ही होकार देईल, माझा नकारच आहे, तुम्हाला कळू दे अजून बी, मी होकार देत नाही गाडी आणायला. कारण गाडी आणू काय ना पवायचं आहे मी म्हणते, उलटा तोटा होतोय, एवढं टकरी शिरू द्या. हा अजून बायको काय म्हणते माझा तुम्हाला बुलेट आणाय नकार नाही. हा कसं नाही का तुझा नकार? हे घर नको का तुला राहायला? मस्त तू म्हणते या घर पाहिजे घर पाहिजे, पण बोलत बोलत कसे म्हणते बुलेट आणाय माझा नकार नाही, असं बोलते रे का? अगोदर तर ताय बरोबर आहे, ताय बरोबर आहे, तायचं बरोबर आहे, घर घर ना, आता म्हणते माझा नकार नाही. हा तुला काय वाटतं कानातलं आणलंय म्हणून बुलेट घ्यावी? अग घरी आलं तर माणूस बाया म्हणतो अमक्या तमक्याचं घर चांगलंय. अ दारात वाहन नसलं, गाडी नसली, पाय पाय गेलेलं चालल, पण घर चांगलं असावं. माणूस म्हणतं का नाही, घरी आले की अंगान ही दिसतं, चांगलं दिसतं. तसं वाटतं मला बी आपलं घर चांगलं दिसावं. दारात बुलेटन गाडी असून काय करायचं, घराला शोभा नाही कसली सकट. हा लागा अमक्या तमक्याचं घर पडक टेवला लागलाय, पण ते तेच किती करतय बुलेटवर फिरायची. अशी माणसं म्हणणार आणि मीच म्हणणार पहिल्यांदा, तुम्ही तर बुलेट घेऊन आला तर. म्हणून मी म्हणते बुलेट घेऊ नका तुम्ही, माझ्या टकुरी शिरू नका. आणि माझं काय जळायची गरज नाही. आ तुम्हाला वाटतंय भावाला नेलं चारायला, हिच्या पोटात दुखतंय, माझ्या का पोटात दुखायचं या? हा मला काय व्हावं, मला पहिल्यापासूनच माहितीये नवऱ्याला मला कुठं नेऊ वाटत नाही, नवऱ्याला माहेराला लावू वाटत नाही, नवऱ्याला माझ्या संग माहेराला येऊ वाटत नाही, माझ्या सासरवाडीला जाऊ वाटत नाही. त्यासनी फक्त घर, जनावर, भाव एवढंच पाहिजे त्यासनी. हे मला कळलेलं आहे. पण मी म्हणते कुठं जा भांडणं करायची म्हणून आपलं गप बसते. पण ही नवरा मुद्दा म्हणून उगाच हे करायचं, गप बसलेल्या गाण्या उठ उठवायच्या. म्हणून मी म्हणते तुम्ही तुम्हाला जायचं माझा नकार नाही, तुम्ही माझ्या संग यायला काय होतंय तुम्हाला मग? आ का बायकोला फिरू वाटत नाही का? अहो दुसऱ्याचं नवरा बायकासने घेऊन मोर जाते ती, आणि आमच्यात एकच असं आहे की भावाला घेऊन मोर जाते ते. हा भावाला जिथं जाईल तिथं भावाला घ्यायचं आणि बायको घरी ठेवायची. अजून हिच्या पोटात दुखतंय, मी जे हॉटेलला जेवाय गेलेलो म्हणताय, माझ्या का पोटात दुखायची गरज आहे? हा उलटा आनंद झाला, दहा पुऱ्या खाल्ल्या तिथं चाळीस खायच्या, अजून पोट भरून नाही पोटाच्या वर बांधून आणायच्या. मला वाटलं असतं की नवरा लोका लय दिवसात ना हॉटेलात जेवण आला हाय का नाही. पण बुलेट घेऊन येऊ नका, ही घर अगोदर बांधा. ही घर कसं पडलंय, सगळा टेवला लागून सगळं घर झालंय, खिडक्या पडल्या ते आहे, नीट नीटकं घर नाही, पत्र एका दिवशी बोकांडी पडलं का नाही तेव्हा कळल. त्यामुळं म्हणती नको घर आपले घरच पाहिजे, बुलेट नको आपल्याला. माझं बी टकूर नुसतं दुखायला लागलंय, हिकडलं शब्द इकडं हिकडलं शब्द इकडं व्हायला लागलंय. आता काय करायचं, नुसतं नुसतं हे माणसांनी वाटतंय मी ह्यांच्यावर रागवते आणि काय करायचंय. जनावर चित्रापासून बघितलं नाही, भाऊ भावाने आंघोळ्या केल्या की पळाली लगेच गाडीवर बसून. हा लेकराची ए चला रे पोरींनो, मला लय उशीर झालाय, मला लय उशीर झालाय. मी म्हणते कशाला उशीर झालाय, चटणी द्यायच्या नावावर गेल्या त्यांनी जेवून आल्या आल्या पोट लय भरलं माझं, अशी पोट चोळत आले ती. एवढी इडी माणसं आहे ती आमच्यात.